कॉमनली डोळ्याच्या आजूबाजूला चार एक वेगवेगळे प्रायमरी लिजन्स दिसून येतात. ते महत्त्वाचे प्रकार मी तुम्हाला आता एक्सप्लेन करते. सगळ्यात कॉमनली दिसून येतो तो आहे स्किन टॅग. स्किन टॅग थोडासा डोळ्याच्या अराउंड लटकता बाहेर स्किन कलर किंवा ब्राऊन कलरचा असतो. बोट फिरवतो तो बोटाला फील होतो. दुसरा कॉमन प्रकार आहे तो मिलिया आहे. व्हाईटिश दाणेदार असा दिसतो. कॅरेटाइन कॅरेटिन किंवा प्रोटीनचे कण अडकल्यामुळे त्याच्या एक स्किनच्या लेअरमध्ये एक बम्प तयार झालेला असतो. किती पण दाबायचा प्रयत्न करा, तो निघणार नाही. तिसरा जो प्रकार आहे जो कॉमनली दिसून येतो त्याला म्हणतात सिरेंगोमा. दिसायला हे मिलियासारखंच दिसतं, पण कोलेस्ट्रॉल डिपॉझिशन झाल्यामुळे हलकसं बम्पी, तिथे तो जर तुम्ही बोट फिरवतो सॉफ्ट पण बम्पी दिसून येणारा येलोइश छोटासा स्पॉट, त्याला सिरेंगोमा म्हणतात. सगळ्यात महत्वाचं आहे झेंथेलेस्मा. झेंथेलेस्मा हा एक कोलेस्ट्रॉल डिपॉझिशन झाल्यामुळे डोळ्याच्या अराउंड आलेली एक येलोइश सिस्ट असते. असं काही तुमच्या डोळ्याच्या आजूबाजूला आहे का ते नक्की नक्की चेक करा. हे दोन कॉमन प्रकार आहेत, स्किन टॅग आणि मिलिया, हे रिमुवेबल आहे. सिरेंगोमा आणि झेंथेलेस्मा हा जो आहे कोलेस्ट्रॉल डिपॉझिशन झाल्यामुळे आलेला एक स्किन डिसीजचा प्रकार आहे. कॉटरी किंवा लेझरनी तो जातो, पण कधी कधी तो रिग्रोथ होऊ शकतो. असे काही तुमच्या डोळ्यांच्या आजूबाजूला आहे आणि तुम्हाला ते कन्सल्ट करायचंय, ते क्युरेबल आहे का नाहीये हे बघायचंय, तर तुमचा डोळ्याचा फोटो मला पाठवू शकाल. जर त्याच्यावरती ट्रीटमेंट होणार असेल तर मी नक्की प्रयत्न करेल, नक्की कन्सल्टिंग करण्याचा प्रयत्न करेल. ह्या खूप सोप्या प्रोसेस आहेत. ते डोळ्याच्या आजूबाजूला दिसायला छान नाही दिसत ना, तेवढं तरी का ठेवायचंय, नक्की विचार करू शकताय. मला माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती फोटो पाठवू शकता, त्याच्यावरती कन्सल्टिंग करून त्या ट्रीटमेंट होणार असेल तर मी नक्की नक्की प्रयत्न करेल. भेटूयात आपण सृष्टीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.
या सर्व ट्रीटमेंट बाय अपॉइंटमेंटच होतात, पण यासाठी तुम्हाला पुण्याला यावं लागेल बरं का. भेटूयात मग सृष्टीजमध्ये. Thank you.